नांदेडमध्ये हृदयद्रावक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये मोबाईल आणि कपडे न मिळाल्याने मुलानं स्वतःला संपवलं. हे पाहून बापानं देखील तिथे जीव सोडला. संपूर्ण हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील मेनकी गावामध्ये हा हृदयद्रावक घटना घडलेली आहे. येथे शेतकरी बाप, पत्नी आपल्या तीन मुलासोबत राहत होते. त्यांचा एक मुलगा 12वी शिकला असून आता शेतीकाम करतोय, तर दुसरा 10वीत मुलगा शिकत होता. या पैलवान कुटुंबाकडे केवळ 2 एकर जमीन असून तिच्यावर देखील कर्जाचा बोज आहे. त्यामुळे कुटुंबाचा गाडा चालवणे मुश्किल होऊन झालं होतं. अशातच बाहेरगावी असणाऱ्या आश्रमशाळेत शिकणारा हा 10वीत शिकणारा मुलगा मकर संक्रांतीनिमित्त घरात आला. घरी आल्याने त्याने वडिलांकडे नवे कपडे आणि मोबाईल घेऊन देण्याचा हट्ट केला. मुलाचा हट्ट पाहून बापाने परिस्थिती नसताना थोडे दिवस थांबण्याची सूचना केली. सध्या पैसे नाहीत, पैसे आले की घेऊन देतो असं म्हटल्यावर ओमकारचं मात्र या गोष्टीवर समाधान झालं नाही. त्याचा धीर सुटला आणि तो रागाने बाहेर गेला. संध्याकाळ झाल्यानंतर देखील ओमकार काही घरी पोचला नाही. या शेतकरी बापाने त्याचा शोधाशोध केला, पण तो काही आढळला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतातील झाडाला तो लटकलेला पाहायला मिळाला. त्याने आपलं जीवन संपवलं होतं. वडिलांना दिसताच वडिलांनी हंबरडा फोडला, त्याच्या गळ्यातील दोर सोडवला. मात्र पुढे जे घडलं ते भयानकच. मुलाला मायेनं जवळ घेत डोळ्यात अश्रू होतच. त्यानंतर वडिलांनी देखील तोच दोर स्वतःच्या गळ्यात अडकवला आणि स्वतःची पण जीवनयात्रा संपवली. एकाच दोरीनं बाप आणि लेकाचा मृत्यू झाल्यानं मात्र या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या sasbrowstyle चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.